आज मी आपणासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक नवीन गीत घेऊन येत आहे. मागील गीताप्रमाणे आजचा हा भीमतडकाही आपल्याला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. आणि आवडल्यास माझ्या Arunoday या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, ही माझी आग्रहाची विनंती आहे. आहे कर्तव्य आपुले, आहे कर्तव्य आपुले, क्रांतीची मशाल पेटवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. होते सारे भटकले, होते सारे भटकले, कुणाला दिशा मिळेना. वाट चुकून बसले कुणाला काही कळेना. दिली दीक्षा भीमाने, दिली दीक्षा भीमाने, संदेशा जगात पाठवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. मिळतो प्रत्येकाला येथे मोठेपणाचा मान. सर्व लहान थोराला दिले भीमाने दान. मिळतो प्रत्येकाला येथे मोठेपणाचा मान. सर्व लहान थोराला दिले भीमाने दान. क्रांती भीमाची तुम्ही, क्रांती भीमाची तुम्ही स्वाभिमानाने दाखवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. घ्या रे शिकून सारे, घ्या रे शिकून सारे, मोठ्या हुद्द्यावर जारे. बाबासाहेबांची चळवळ पुढे पुढे ही न्यारे. पंचशिलेचा झेंडा, पंचशिलेचा झेंडा भारतात फडकून दाखवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. दिला हक्क सर्वाला, दिला हक्क सर्वाला, समृद्धीच्या जीवनाला. उपकाराची जाणीव विचारा आपल्या मनाला. आता भीमाचे कार्य हे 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 हे, आता भीमाचे कार्य सदा हृदयात साठवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. झाले पंडित ज्ञानी, झाले पंडित ज्ञानी, कुणाची चालेना लेखणी. ठरली लोकशाहीने अमर भीमाची करणी. भीमाच्या नावाने, हे भीमाच्या नावाने अरुणला संदेश पाठवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. आहे भीमाचा कायदा संविधान तुम्ही टिकवा. धन्यवाद.